अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायात सिद्धमुनी नामधारकाला सांगतात की कलियुगात लोक धर्म आणि कर्मभ्रष्ट झाल्यावर श्री दत्त्रयांनी लोककल्याणासाठी अवतार घेतला हा अध्याय आपराज नावाच्या ब्राह्मणाच्या कथेला सुरुवात करतो ज्यांची पत्नी सुमती धर्मशील होती आणि ज्यांच्या भक्तीची आणि इच्छांची पूर्तता होणार होती तर हा आपण सार पाहिला आता त्याचा मराठी भावार्थ पाहूया पूर्ण अध्यायाचा कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात वापरराज व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते त्यांना पुष्कळ मुले झाली पण त्यातील दोनच जगली त्यातला एक अंधारा व दुसरा पांगळा होता आपल्याला कुळाचा उद्धार करणारा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दापत्यांची फार इच्छा होती एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते भोजन तयार होते ब्राह्मण अजून जेवायचे होते तेवढ्यात भिक्षुकाच्या वेशात दत्तमहाराज तिथे भिक्षा मागायला आले तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला दत्ताने त्यावेळी सुमतीला मातीजननी असे म्हटले व इष्टकामना पूर्ण होतील तेव्हा काय पाहिजे ते माग अशे तुमेज माजा वो हो हो असे सांगितले सुमती म्हणाली तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या व आमचे दैन्य दूर करा स्वाम दत्त महाराज म्हणाले तथा असतो असा आशीर्वाद देऊन जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या त्याच्यावर तुमचे सांगणे लादल्यास तो निघून जाईल असे म्हणाले नंतर भिक्षुक तिथेच अदृश्य झाला सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला तो म्हणाला पतिव्रते हे तू चांगलं केलंस त्यामुळे माझे पितर तृप्त झाले पित्रांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल वाटले पुढे कालांतराने सुमितीला पुत्र झाला त्याचे नाव श्रीपाद ठेवले कारण तो त्रिमूर्ती दत्ताने फक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला उतार होता बरं का पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी त्या मुलाची मुंज केली श्रीपाद पुढे वेदपटन शिकला मीमांसा तर्क इत्यादी शास्त्राचे तो सविस्तर विवरण करू लागला आचार धर्म व्यवहारिक धर्म प्रायश्चिताचे प्रकार हे तो सर्वांना सांगू लागला ते एकूण नगरातील सर्व लोक नवल करीत असत व हा पुढे मोठा कर्तृत्वान अवतार होईल असे म्हणत वेदांतातील भाष्याचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आई वडील त्याचा विवाह करण्याचा विचार करू लागले तेव्हा श्रीपद म्हणाला तुम्ही माझा विवाह करण्याचा बेत करता पण मी माझा विचार करून ठेवला आहे वैराग्य हीच माझी पत्नी तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे ती वैराग्य श्री आणलीत तर मी विवाह करेन मी तापसी आहे ब्रह्मचारी आहे योगश्री वाचून अन्य मला नकोत हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा माझे नावच वल्लभ आहे तेव्हा त्रिमूर्ती दत्ताच्या या अवतारात त्याचे नाव श्रीपाद श्रीवल्लव असे झाले त्याचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतकरणाने श्रीपादला म्हणाली तुझ्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला तू आम्हाला म्हातारपणी सांभाळशील आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते तुझे वडील बंधू एक पांगळा व दुसरा आंधळा आहे त्याचे पोषण आता कोण करील आमचे रक्षण कोण करील आईचे बोलणे ऐकून श्रीपादाने त्या दोन्ही भावंडाकडे अमृतमय दृष्टीने पाहिले तो काय चमत्कारच झाला त्याचे वैगुण नाहीसे झाले पांगळ्याला पाय व अंधायाला दृष्टी प्राप्त झाली महात्म्याच्या दृष्टीपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली तत्क्षणी त्यांना वेद शास्त्री व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडले वंशात अखंड संपत्ती सुख व विद्यानंदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकांना दीक्षा देऊन त्याचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस बदरिका आश्रमात गेला व नारायणाची भेट घेऊन त्याने आपले अवतार कार्य निश्चित केले असा दत्ता अवतार होता श्री स्वामी समर्थ